हाय एव्हरीवन, आज आपण खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यासाठी मी एक नारळ वाढवून त्याचं खोबरं काढून घेतलेलं आहे आणि त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे आणि ते मिक्सरला फिरवून त्याचा बारीक चव तयार केलेला आहे. तो एक वाटी झालेला आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून तूप, हे एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता मी इंडक्शनवर कढई गरम करून घेऊन त्यात हे दोन टेबलस्पून तूप घातलेले आहे. ते कडल्यानंतर आपण याच्यामध्ये खोबरे आणि साखर घालून घेतलेले आहे आणि त्यासोबतच वेलची पावडरही घातली आहे. आता हे मिश्रण एकसारखे हलवत राहायचे आहे. शेगडीचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे, शक्यतो बारीकच ठेवायचा, नाहीतर हे खोबरे करपण्याची, काळे होण्याची शक्यता असते. तर आता पहा, थोड्या वेळानं हे साखर विरघळून त्याला पाणी सुटलेले आहे. हे अगदी सारणासारखे दिसत आहे. हे पहा, आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं असंच हलवत राहावे लागेल. खोबऱ्याची बर्फी सणासुदीला, व्रतवैकल्याला, उपासाला खायला अतिशय उत्तम आहे आणि करायलाही सोपी, सुटसुटीत आहे. ही बर्फी करताना थोडे पेशन्स ठेवावे लागतात, कारण हे मिश्रण पातळ होऊन पुन्हा घट्ट होण्यासाठी मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिटाचा कमीत कमी कालावधी लागतोच. आता हे पहा, हे असं मिश्रण घट्ट होत आले आहे. हे माझं उलटणं ह्याच्यामध्ये उभे राहते आहे, म्हणजे आपली बर्फी तयार होत आलेली आहे. आता पटकन कढई ही शेगडीवरून खाली उतरून घेऊन ताटामध्ये तूप लावून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊन ते हाताच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने थापून घ्यायचे आहे. एकसारखे थापून घेऊन त्याच्यावर आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे तुकडे म्हणजे पिस्ता आणि बदामाचे काप मी करून घेतलेले आहेत आणि ते मी त्याच्यावरून घालत आहे. हे चांगले प्रेस करून घेऊया आणि दहा मिनिटांसाठी हे थोडे बाजूला ठेवूया आणि थोड्या वेळाने आपण त्याचे काप करून घेऊया. आता दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण त्याच्या आवडीप्रमाणे त्याचे कटिंग करून घेऊया. हे फार मिश्रण फार थंड होऊ द्यायचे नाही, कारण ते एकदा घट्ट झाले की त्याच्या वड्या नीट पडत नाही, त्याचे तुकडे पडत जातात. हे पहा, वड्या कशा छान पडल्या आहेत आणि ही वडी पहा किती कुटकुटीत छान दिसत आहे आणि खायला सुद्धा एकदम मस्त जबरदस्त लागते. हं, वाव, तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.